आता या नगरपालिकेच्या निवडणुका त्या कशासाठी आहेत? लोकांच्या ज्या मूलभूत ज्या सेवा आहेत त्या देण्यासाठी आहेत. मग त्यामध्ये रस्ते आले, पाणी आलं, लाईट, दिवाबत्ती, आरोग्य, विद्यार्थ्यांना क्रीडांगणाच्या सुविधा, या सगळ्यासाठी ह्या नगरपालिका आहेत. आणि या नगरपालिकेच्या उत्पन्नातून ही कामं होणार आहेत का? तर नगरपालिकेच्या तुटपुंज्या उत्पन्नातून ही कामं होणार नाही. यासाठी निधी आणावा लागेल, निधी आणण्याची धमक असावी लागेल, त्यासाठी वेळ काढावा लागेल आणि इच्छा त्या व्यक्तीच्या मनामध्ये तळमळ आणि इच्छाशक्ती असावी लागेल. या सगळ्या दोन्ही गोष्टी आज राजेसाहेब आणि मी घेऊन आपल्यासमोर आलेलो आहोत. आणि आम्हाला हे मुरगुड शहर या पुढच्या काळामध्ये असं बनवायचं आहे. मी आणि मगाशी राजेसाहेब चर्चा करत होतो, कसबा सांगावचं मतदान पुढे गेलं तुमच्यापेक्षा. वास्तविक दोन नंबरचं हे गाव आपल्या तालुक्यातलं लोकसंख्येच्या आणि मतदानाच्या दृष्टीनं, परंतु कसबा सांगावची लोकसंख्या जास्त आहे, परंतु अपेक्षित विकास झाला. मी खंत अनेक वेळा बोलून दाखवली की वीस वर्ष, पंचवीस वर्षाला तीस वर्ष मला होती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये तुमच्या आशीर्वाद अनेक वर्षे काम करण्याची संधी मिळाली, परंतु या नगरपालिकेची सत्ता कधीच माझ्या हातामध्ये स्वतंत्रपणाने आली नाही. कुठल्या तर एका घराण्याकडे, दुसऱ्या तर दुसऱ्या घराण्याकडे, आणि त्याला स्वातंत्र्यच मिळालं नाही. आणि म्हणून ज्याचा उल्लेख मगापासून कागलचा आपण करत होतो, जसं सुंदर जर कागल करायचं असेल तर राजेसाहेब आणि आम्ही म्हणजे अकरा ते वीस सालापर्यंत जवळजवळ आम्ही एकत्र काम केलेलं आहे. कागलचा विकास त्या त्या पासून सुरू झाला. मला अधिक संधी मिळाली, नंतर मला पुन्हा वाढवता आला आणि सगळ्या सेवा. आता याचा उल्लेख मगाशी राजेसाहेबांनी केला की आपल्या आता या शहरामध्ये जी विकासाची कामं दिसत आहेत, आता कुणाला खरं वाटो, कुणाला खोटं वाटो, कुणाला चांगलं वाटो, वाईट वाटो, ही सगळी कामं ही माझ्या निधीमधूनच झाली, हे तुम्हाला मला अभिमान आहे. अंबाबाईचं देवालय माझ्या निधीमधून पूर्ण झालं. मला हे भाग्य लाभलं की त्याचा जीर्णोद्धार करण्याची संधी मला परमेश्वराने दिली. आपल्या या बाजारपेठेसाठी साडे दहा कोटीचा निधी. आता ठोक निधी म्हणजे काय? राज्याचा अर्थमंत्री एक स्वतःसाठी निधी ठेवत असतो, ते अजित पवारांनी ठेवला जातो, तो सगळ्यांना वाटून देतोय आपल्याला आमदारांना. आणि अधिक विश माझ्यावर विशेष प्रेम असल्यामुळं तुम्ही बघितलं असाल गेल्या पाच वर्षाच्या युतीच्या काळामध्ये एक वर्ष एकनाथ शिंदे साहेबांचं जर सोडलं तर सातत्यानं जो निधी मला मिळाला त्यामध्ये कागल, मुरगुड आणि गडहिंग्लज हा प्रचंड निधी आपल्याला आणता आला. आपल्या पाण्याची योजना आपण या ठिकाणी करू शकलो. आपल्या या बाजारपेठेचं सौंदर्यीकरण आणि चांगल्या पद्धतीने विकास आपण करू शकलो. अंबाबाईचं देवालय आपण पूर्ण करू शकलो. अशी अनेक कामं ज्याचा उल्लेख स्वतः नगराध्यक्ष असलेले राजेखान जमादारने आपल्यासमोर मांडलेला आहे. आता राजेखान जमादाराची अडचण अशी झाली आणि ती आता अडचण आमची होऊ नये एवढी माझी कळकळीची विनंती आहे की एक भरभक्कम बहुमत आम्हाला द्या. सगळे वीसचे वीस, नाही तर होते काय की आपापल्यात गटबाजी होते, मग प्रत्येक मीटिंगमध्ये आडवाआडवी भांडणं, मारामाऱ्या. काय चित्र गेल्या आपण पाच वर्षात या नगरपालिकेत बघितलं. दरवेळेला मिटिंगला भांडणं, काट्या कुऱ्हाडी, हे काय चित्र बरोबर नाही. आणि या शहराचा चांगला विकास व्हायचा असेल तर जो अजेंडा आम्ही मांडलेला आहे आणि आम्ही जे वचननामा घेऊन येणार आहोत त्याची पूर्ती करण्याची जबाबदारी आमची दोघांची आहे. त्याचा उल्लेख मगाशी त्यांनी केला की मुख्यमंत्री महोदयाने जर आम्हाला आशीर्वाद दिला असेल तर आम्ही निधी आणण्यामध्ये कमी पडणार नाही. आणि आपले ड्रेनेजची व्यवस्था आहे. आता हे ड्रेनेज जर ज्यावेळेला करायचं असेल तर हे सगळे रस्ते उकरावे लागतात, सगळ्या रस्त्याला पैसे मिळतात, परंतु उकरलेलं ते पाईप जी घालणार आपण ड्रेनेजची अंडरग्राऊंड, ती पहिल्या पावसात दबणार, ती आरणार. पहिल्यांदा त्याला नुसतं खडीकरण करून सोडावं लागणार आणि दुसऱ्या वर्षी डांबरीकरण करावं लागेल, तरच ते रस्ते चांगले होतात. जोपर्यंत या मुरगुड शहरामध्ये अंडरग्राऊंड ड्रेनेज आपण करणार नाही आणि पाणी एस टी पी प्लॅन्टनं प्रोसेस करून नदीमध्ये सोडणार नाही, तोपर्यंत जे गावं आहेत आपल्या जवळची त्यांच्या आरोग्याचा प्रश्न सुटणार नाही. आज हे आपल्या पाण्याचा त्रास या खेड्यातल्या लोकांना होतो, पाण्यावर तवंग येतो अशी लोक तक्रार माझ्याकडे करतात. याला खरं कारण म्हणजे आपल्याकडं प्रोसेस करून पाणी सोडण्याची व्यवस्था आपल्याकडे नाही. आता दुसरा विषय जो आहे तो घरकुलांचा. आता आपला डीपी प्लॅन होऊन बरेच वर्ष झाली, आता नवीन डीपी प्लॅन अजून आलेला नाही. आता कुठं आरक्षण सरकारी जागेवर टाकावं असं आजची परिस्थिती नाही. आणि जिथं जर बांधायचं असेल तर आपल्याला थोडी जागा जर उपलब्ध असेल तर आपण केंद्र सरकारच्या I H S D P मधून किंवा प्रधानमंत्री आवास योजनेमधून आपण घरकुलांचा समूह हा विकसित करू शकतो. अडीच लाख रुपये त्यासाठी मिळत आहेत.
आपण यासाठी वेगळा निधी आणि आपण आणू शकतो. आणि कागलला ज्याप्रमाणे राजेसाहेबांनी आम्ही सुरू केलं आणि शेवट मी त्याचा केला, एक हजार दोन घरं म्हणून अतिशय सुंदर आपण या कागल शहरामध्ये पहिल्यांदा आम्ही दहा हजार मध्ये दिली आणि नंतर पन्नास हजार मध्ये दिली. जी अनेक वर्ष या शहरात राहत आहेत, पंधरा वीस वर्ष राहत आहेत, त्यांना स्वतःचं हक्काचं घर नाही, त्यांना छत नाही. प्रत्येक माणसाची मनीषा असते की माझं स्वतःचं घर असावं. दुसरं, अनेक अशी कुटुंब आहे की त्यांना मुलं झालेली आहेत चार पाच, त्या मुलांना मुलं झाली, त्या मुलांना मुलं झाल्यानंतर ती मुलं वाढत गेली वयानं आणि जागाच नाही. अनेक आपण घरं अशी बघितली, तीनशे तीस स्क्वेअर फूट एका कुटुंबाला जागा पाहिजे असे केंद्र सरकारचं मापदंड आहे. तेवढा जागाच नाही आपल्याकडे, वन बी एच के ज्याला म्हणतो आपण त्याला. अनेक कुटुंबामध्ये राहायला जागा नसल्यामुळं कपड्याचे म्हणजे का जे आपल्या साड्या असतात त्या लावून पडद्या करतात आणि लज्जारक्षण करतात. याला सुद्धा आपल्या कायद्यामध्ये ज्याचं घर तीनशे तीस स्क्वेअर फीट कमी आहे त्याला कायद्यानं घरकुल हे मंजूर होऊ शकतं. आणि असं घर एक हजार आपल्याला बांधायचं मी आणि राजेसाहेबांनी स्वप्न बघितलेलं आहे. आता याला जागा पाहिजे. आता नगरपालिका निवडणूक व्हायची अजून एक वर्षात करावं असं कोणी आम्हाला चॅलेंज देऊन गेलं, एक वर्षात काय होणार नाही, कारण त्याला जागा बघावी लागेल. आता मुरगुडला गडहिंग्लजला आपण नवीन डीपी प्लॅन त्यांचा मंजूर होतोय. पाच एकर जागा शासकीय जागा तिथं आहे कृषी विभागाची, त्याच्यावर आपण आरक्षण टाकलं, त्यामुळे तो जागेचा प्रश्न मिटेल, कारण सरकारचीच आहे आणि पाच एकर जमीन तिथे मिळणार आहे, तिथे घर बांधता येते. मग आज गडहिंग्लज या मुरगुड शहरामध्ये आपल्याला तशा प्रकारची परिस्थिती तयार करावी लागेल. आणि मी तुम्हाला विश्वास देऊ इच्छितो, येत्या दोन तीन वर्षात का असेना हा प्रश्न आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. आणि घर, मी कामी कागलमध्ये अनेक सभेमध्ये म्हणालो, नुसतं घर होत नाही, घरामध्ये समृद्धी येते, त्याच्या हक्काचं स्वतःचं घर होतं. मी अनेक घरामध्ये बघितलं, रमाईची घरं ज्यावेळी अडीच लाखाची दिली अनेक दलित समाजाच्या मागासवर्गीय लोकांना, ते लोक गौंडी काम करणारे होते, अनेक कामं करणार होते, त्यांनी स्वतःचे पैसे लावले, स्वतःच काम केलं आणि अशी सुंदर घरं बांधली. आणि उद्घाटनाच्या निमित्ताने आम्ही गेल्यानंतर दर्शन कट्ट्यावर ती भगिनी जेवण करते, त्या डायनिंग टेबलवर बसून त्याची मुलं जेवतायत, टी व्ही बघतायत.
आणि शाळेला शिकण्यासाठी सुद्धा एक चांगलं वातावरण, आणि हेच वातावरण या घरामधून झालं तर एक चांगली सुसंस्कृत पिढी घडेल. यासाठी घरं फार महत्वाची आहे. स्वच्छता येईल, स्वतःचं घर स्वतः चांगली स्वच्छ आपण राखू शकाल. स्वच्छता म्हणजे काय करायचं, आपलं घर लोटायचं आणि आपलं अंगण लोटायचं, प्रत्येकानं आपलं गाव स्वच्छ होतंय. तेवढा तर करायला पाहिजे का नको? आपलं अंगण थोडं लोटायचं आणि पाणी मारायचं. आणि म्हणून ही व्यवस्था करायची असेल आणि आपली पिढी जर चांगली सुधारायची असेल तर आपल्याला या घरांची निर्मिती आम्हाला करावी लागेल. आणि ते आम्ही आणि मग बांधकाम कामगारांच्या योजना असतील, मोफत ऑपरेशन उपचार असतील, कुठल्याही माणसाला आरोग्याची सुविधा असली की धावून जाण्याचं काम राजेखानने केलं. आणि बंधू तुम्ही विचार करा, मी कुणावर टीका करण्यासाठी कुणाची टिंगल करण्यासाठी सांगत नाही. समजा उद्या एखादा असा प्रसंग घडला, एखादा माणूस आजारी पडला, धावून कोण लगेच येईल? मंगल बाबा सांगा, धर्मा तुम्हाला विचार, कोण येईल? राजेखान येईल काय? अमुक अमुक एक्स वाय झेड येईल? कुणालाही जर गरज लागेल तर कोण येईल? तुम्हीच विचार करायचा आहे, मी काय उत्तर देणार नाही आणि कुणावर टीका करण्यासाठी मी उभा नाही. तुमच्यासमोर मी विषय असा ठेवतोय की तुमच्या हर कामासाठी कोण येईल, तुमच्या सुखदुःखामध्ये कोण येईल, यासाठी राजेखान त्यांच्या हा कटाकट बटन दाबा आता. तर बंधूंनो, आपण राजेखानने आपल्या पत्नीला उभं केलेलं आहे. रणजितसिंह पाटील आणि राजेसाहेबांनी आम्ही आम्ही आघाडीचे उमेदवार इथं उभे केलेले आहेत. त्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. आणि सचिन मेंढके आणि वर्षाराणी सचिन मेंढके यांचा मी मनपूर्वक मी आभारी आहे. त्यांनी अशा एका अतिशय अडचणीच्या वेळेला आम्हाला पाठिंबा दिला, म्हणजे हा पाठिंबा आम्ही आयुष्यभर विसरणार नाही. त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, मी त्यांना धन्यवाद देतो. अतिशय मोठ्या मनाने हा पाठिंबा त्यांनी दिला. बरं एक झालं, त्याला चिन्ह कबशी मिळालं आणि तिथे त्या वार्डात आता कबशी राहिली नाही, म्हणजे आमचे दोन घड्याळ आहेत, नाही तर घोटाळा झाला असता तो. परंतु त्यांनी आज पाठिंबा दिला, त्याने आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांचा मी मनपूर्वक मी आभार मानतो. बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये आपल्यासमोर आपण ईव्हीएम मशीनद्वारे आपण मतदान करणार आहोत. आता पहिल्यांदा नगरा नगरपालिकेच्या नगराध्यक्षांची नावं येतील, त्या फिकट निळा रंग काहीतरी आहे त्याचा गुलाबी, त्यानंतर प्रभाग अ, प्रभाग ब आणि एका प्रभागात तीन आहेत का तुमच्या इथं? का नाही? तुमच्या दोन तर आपण जास्त उमेदवार कुठे असतील, मला वाटतं बहुतेक मुरगुडमध्ये असणार नाही, कागलमध्ये चार पाच ठिकाणी आहेत, दोन मशीन येणार आहे. परंतु बाकीचं काहीच बघायचं नाही. कबशी आणि घड्याळ आणि कटाटक बटणं दाबायची. माझ्या लाडक्या बहिणीला मी सांगतो, गेल्या वेळा दिवाळी दसरा तुम्हाला माहिती आहे, पंधराशे रुपये मुख्यमंत्री लाडकी बहिणीचे दिले होते आम्ही युती सरकारनं. उद्या शिंदे साहेब आल्यावर म्हणणार मी बी दिलेत, आम्ही दिलेत. पण तुम्हाला जाता जाता पुढे सांगतो, तुम्ही कटाकटी बटणं दाबली की आम्ही एकवीसशे रुपये तुम्हाला देणार आहे. कारण बजेट आहे अजित पवारांच्या हातात आहे. मग उद्या आणि कोणतरी आम्ही मालक आहे काय का सर, पण ते बजेटमध्ये आल्याशिवाय येतच नाही ना ते. तर बंधू भगिनींनो, गेल्या वेळा साडेसात हजार मुलीला आली, साडेसात हजार आईला आले होते, पंधरा हजार दिवाळी दसऱ्याच्या मध्ये बाजारपेठा फुल. नवऱ्याकडे झाड साड्या मागायला पैसेच मागायला पाहिजे नाही, नवऱ्याने उसने घेतलं. आणि आजपर्यंत वर्षभरामध्ये एकदाही पैसे थकवले नाही. त्रेचाळीस हजार कोटी या लाडक्या बहिणीसाठी खर्च केलेले आहेत. मला वाटतंय आमची बांधकाम कामगार योजना चांगली राबवलेली आहे आपल्या शहरात. संजय गांधी निराधारची योजना राजेखाना राबवली, नंतर आम्ही राबवली, राजेसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी राबवली. म्हणजे गोरगरीब जी माणसं आहेत त्यांना दिलासा देण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्ताने केलेला आहे. आता राजेसाहेबांनी आपल्या या ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सेंटर मंजूर व्हावं म्हणून मला मगाशी सांगितलं. मी ते जवळजवळ मंजूर करणार, कारण हे खातं सार्वजनिक आरोग्य खात्याचं आहे. एच एल एल म्हणून कंपनीला त्यांनी बी ओ टी तत्वावर दिलेला आहे. एच एल एल कंपनी त्याच्याद्वारे आपण त्यावेळा मी मंजुरी तानाजी सावंत साहेब असतानाच घेतलेली होती. आणि हे हॉस्पिटल आहे ते शंभर बेड करण्याची सुद्धा आपण मंजुरी घेतलेली आहे. मला वाटतं भविष्यामध्ये तुमच्या लाडक्या बहिणीमुळे आमची थोडी अडचण झाली निधीची, तर त्या हेच काम ते कधी चालू झालं असतं. परंतु आपल्या या निधीमधून निश्चितपणाने आम्ही शंभर कॉटचं हॉस्पिटल उभं करू, डायलिसिसची व्यवस्था करू आणि भविष्यात एक्सरे, सिटी स्कॅन सुद्धा आपण मोफत करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. आता ज्यांना प्राधान्यक्रमाचं मोफत तांदूळ गहू मिळत नसेल, परंतु ज्याचं केशरी कार्ड असेल, पिवळं कार्ड असेल, त्यांची नावं आमच्या कार्यालयामध्ये द्यावीत. मला वाटतं दोन हजार एकोणतीस पर्यंत नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. मला विश्वास आहे की आता येणाऱ्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महिलांना छत्तीस टक्के तीस टक्के आरक्षण मिळणार आहे. म्हणजे हा मतदारसंघ सुद्धा एका वेळा लेडीज होऊन जाईल.
अनेक पुनर्रचना होणार आहे. कागल तालुका काय होणार आहे, आम्हाला कोण जोडलं जाणार आहे का, आम्ही कुठे जाणार आहोत, या काय भविष्य सांगता येणार नाही. भविष्यात काय व्हायचं होते नशिबानं. पण तुम्ही कशासाठी याचा उल्लेख केला, ही नाळ आपली अशीच राहणार आहे. आणि म्हणून या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आज मी आणि राजेसाहेब जे बोलून जाणार आहे ते करून दाखवण्यासाठी आम्ही बोलतोय. तर अनेक लोक तुम्हाला भेटायचं तर भेटतच नाहीत, आमचं तसं नाही. बारा महिने चोवीस तास आम्ही कुठे बेपत्ता होत नाही, नॉट रिचेबल आम्ही असत नाही. आमचा फोन चालू असतो, आपण लोकांना भेटतो, आम्ही लोकांना रागवत नाही, लोकांना प्रेमानं बोलतो. लोक जरी अंगावर आली तरी आम्ही पाया पडतो, असा आमचा स्वभाव आहे. म्हणजे असा कोणाचा स्वभाव नाही हे टीका करण्यासाठी मी बोलत नाही. आम्ही आमचं काय आहे ते चांगलं बोलावलं.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता कोल्हापूर पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.